वा, चहा इतका सुंदर झाला आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा स्वाद अतिशय छान. उन्हाळा संपला की मस्तपैकी रिमझिम पावसाची सुरुवात होते आणि पावसाळा आले की वातावरण एकदम आल्हाददायक होतं. पण होतं काय, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सूर्यप्रकाश कमी होतो आणि मग व्हायरल इन्फेक्शन जास्त वाढतं. सर्दी, खोकला, कफ अनेक छोटे छोटे व्याधी आपल्याला जडायला लागतात. बऱ्याच जणांना ऋतू बदलला की त्रास होतो. मग अशा वेळेस आपण जर मस्तपैकी आपल्याला गरम गरम चहा प्यावासा वाटतो, मग हा चहा जर आपण आयुर्वेदिक पदार्थ वापरून बनवला तर त्या व्याधी रोखण्याचं काम हे मसाला करतात. तर आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मी वेगवेगळे पदार्थ वापरून हा चाय मसाला कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. यामध्ये लवंग आहे, मिरी आहे, दालचिनी आहे, जायफळ आहे. अहो, हे पदार्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते घशामध्ये आपल्याला इन्फेक्शन झालं की त्याच्यामुळे कमी होतं. शिवाय महत्त्वाचं म्हणजे चक्री फूल, गवती चहा, मोठी विलायची, हे जे गोष्टी आहेत, तुळशीचं पान, ह्या जर तुम्ही चहा उकळताना घातल्या तर तुमचे जे व्हायरल इन्फेक्शन असतात ते रोखण्याचं काम हे पदार्थ अवश्य करतात. तर हा चहा मसाला तुम्ही नक्की बनवायचा आहे आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती नक्की वाढवायची आहे. तर चला पाहूया मसाला कसा बनवायचा आहे ते. चहाचा स्पेशल मसाला बनवण्यासाठी येथे मी 2 चमचे हिरवी विलायची घेतलेली आहे, 1.5 जायफळ घेतलेला आहे, 2 चक्री फूल घेतलेत, 2 मसाला वेलची घेतलेत, 1 चमचा दालचिनी घेतली आहे, 1 चमचा गच्च भरून मिरी घेतली आहे, अर्धा चमचाच आपल्याला लवंग घ्यायचे आहेत, 2 चमचे गच्च भरून जाड हिरवी बडीशेप घ्यायची आहे, ज्येष्ठमध पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर ज्येष्ठमधच्या काड्या असतील तर त्या तुम्ही 4-5 काड्या घेऊ शकता. इथे मी सुंठ पावडर म्हणजे आल्याची पावडर मी नेहमीच घरात करते, तुम्हाला बाजारात पण या दोन्ही पावडर विकत मिळू शकतात. तर ही सुंठ पावडर मी 1-2 चमचे घेतलेले आहे. या मसाल्यासोबत तुम्ही जेव्हा ताजा चहा बनवताल त्यासोबत आपल्याला तुळशीची ताजी पानं आणि ताजा गवती चहा हवा आहे. पॅन गरम झालेला आहे. आपल्याला खूप हे मसाले भाजायचे नाही, यातला एक ओलसरपणा कमी होण्यासाठी हे मसाले आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आधी आपण हे जाड मसाले थोडे भाजून घेऊयात. मसाला वेलची आपण फोडून घेऊया आणि ज्येष्ठ मधाच्या काड्या असतील तर त्या पण अशा टेचून घ्यायच्या आहेत. थोडंसं जायफळचे पण थोडे तुकडे करून घेऊया, म्हणजे मसाला बनवताना आपल्याला त्रास होणार नाही आणि पटपट थोडंसं भाजलं जाईल. चक्री फुलचे पण तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटात या मसाल्याचं भाजल्याचा वास यायला लागतो. आपल्याला खूप मसाले भाजायचे नाहीत, नाही तर जळकट मसाला होतो. मी गॅस बंद केलाय, पॅन गरम आहे माझा. आता मी नंतर हिरवी विलायची घेत आहे, कारण हिरव्या विलायचीचा स्वाद जास्त शेकलं तर कमी होतो, म्हणून मी नंतर टाकली. आणि हे गरम पॅनमध्ये गॅस बंद करून 5 मिनिट हा मसाला यामध्ये असाच राहू द्यायचा आहे. जायफळचे पण आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. फोडलेली विलायची पण मी मसाला विलायची अशी फोडून घेतली आणि ते अशी मोकळी केलेली आहे.
म्हणजे काय होतं, हे पटपट मसाले गरम झाले म्हणजे आपल्याला काढून घेता येतात आणि त्याचा स्वाद टिकून राहतो. महत्त्वाचं म्हणजे हवेमध्ये सध्या आर्द्रता आहे, पावसाचे दिवस आहेत, तर त्यामुळे मी परत बारीक गॅस चालू केलेला आहे आणि ह्या अशा हाताने आपण पाहायचे गरम झालेत का, आपल्याला कळते गरम होतात की नाही, काळजीपूर्वक पाहायचे, नाही तर पॅनचा चटका बसू शकतो. आता पॅन थोडा परत गरम झाला, आता मी गॅस बंद करते आणि हे परत मसाले आपल्याला असे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या एका भांड्यात मी मसाला तयार करून घेणार आहे. पण होतं काय, आपण अगोदर लसूण हिरवी मिरचीचा मसाला केलेला असतो, मग त्याचा वास त्याला राहिलेला असतो, म्हणून मी सुरुवातीला थोडीशी साखर बारीक करून घेत आहे. ही आपल्याला मसाल्यात वापरायची नाहीये. आता ही पिठी साखर मी यामध्ये काढून घेणार आहे वाटीमध्ये आणि मला जेव्हा वापरायची तेव्हा ती मी वापरणार आहे. हे साखरेचं भांडं एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे, कारण वातावरणामुळे मसाल्याला साखरेमुळे पाणी सुटू शकतं, म्हणून हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. हे मसाले मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत आणि आपल्याला आता बडीशेप स्वतंत्र भाजायची आहे, कारण बडीशेप भाजायला फार वेळ लागत नाहीये. मी गॅस वर परत गॅस चालू करून ही बडीशेप थोडीशी भाजून घेत आहे. बडीशेप भाजल्याचा मस्तपैकी सुगंध येत आहे. आपल्याला लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे आणि बडीशेप छानपैकी गरम लागेल इतपत भाजून घ्यायची. गॅस आपला बंदच आहे. आता बडीशेप छानपैकी भाजली गेली. हे सगळे मसाले मी परत या पॅनमध्ये घेत आहे, म्हणजे एकसारखे मसाले सगळे व्यवस्थित गरम होतील. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मी अगदी मंद गॅसवर हे मसाले आणि गॅस बंद करून हे मसाले भाजून घेतलेत, म्हणजे त्या सगळ्या मसाल्यांचा स्वाद ते टिकून राहतात आणि मग त्याचा आपल्याला बेनिफिट मिळतं. पॅन खाली घेतल्यानंतर आपल्याला ही ज्येष्ठमध पावडर, आल्याची पावडर यामध्ये घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर ती घ्या. मसाला बनवायला सोपं आहे, पण त्यातले महत्त्वाच्या ज्या टिप्स आहेत त्या पण तुम्हाला कळायला पाहिजेत. मसाला आता थंड होऊ देऊ. तुम्हाला या मसाल्यात केशर आवडत असेल तर थोडीशी केशर यामध्ये घ्यायची आहे, हे ऐच्छिक आहे. केशरचं सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. हे जे मी मसाले घेतलेले आहेत यामध्ये काही मसाले गरम आहेत तर काही मसाले थंड आहेत. मग ह्या दोन्हींचा एकत्र झालं मिश्रण की मग ते मसाले एकदम त्याचा सगळं व्यवस्थित बॅलन्स साधला जातो, म्हणजे मसाला हा आपल्याला बाधत नाही. मसाले थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. हा मसाला मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा लगेच बरणीत भरायचा नाही, तर एका ताटामध्ये याला एक 5 मिनिटं थंड होऊ द्यायचा आहे, कारण जेव्हा आपण मिक्सरमध्ये मसाला बारीक करतो तेव्हा तो गरम होतो आणि गरम गरम मसाला बरणीत भरला तर मग तो परत त्याला घाम येऊन तो खराब होऊ शकतो. मसाला मिक्सरमध्ये बारीक केला आणि अगदी घरभर त्याचा घमघमाट सुटलेला आहे आणि त्या श्वासातून आपल्याला तो आरोमा थेट आतपर्यंत मिळतोय आणि अगदी मस्त फ्रेश वाटते. आता हा चहा बनवताना तुमच्याकडे जर अशा वाळलेल्या गवती चहाच्या काड्या असतील तर तुम्ही या 2 चमचे काड्या यामध्ये बारीक करू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर हल्ली बाजारात आत्ता या दिवसात चांगला ओला ताजा मस्तपैकी हिरवागार गवती चहा मिळतो, तो तुम्ही थोडासा 2-3 जास्त प्रमाणात पण नाही टाकायचा, एक प्रमाणात असं एवढा एवढा गवती चहा घ्यायचा आहे, तो तुकडे करून टाकायचा आहे. आणि महत्त्वाची म्हणजे 4-5 तुळशीची पानं अगदी नक्की स्वच्छ धुवून चहात वापरायची आहेत. चहा बनवण्यासाठी अर्ध पाणी आणि अर्ध दूध घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्हाला साखर घ्यायची आहे. चहाला उकळी आलेले आहे. मी 2 कप चहा बनवलेला आहे, त्यासाठी मी एवढा मसाला घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार थोडा तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. स्वच्छ केलेली तुळशीची पानं चुरडून टाकायची आहेत, म्हणजे अर्क छान उतरतो. गवती चहाच्या काड्या पण अशा छोटे छोटे तुकडे करून थोडं चुरडून टाकायचं, म्हणजे त्याचा अर्क त्यामध्ये छान उतरतो. 1 कप दूध मी टाकलेलं आहे आणि आता आपला चहा आपण एकदा उकळून घेऊया. तयार झालेला मसाला एका काचेच्या स्वच्छ कोरड्या केलेल्या बरणीमध्ये भरून तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे मसाला खराब होत नाही आणि त्याचा सुवासही कमी होत नाही. वा, चहा इतका सुंदर झाला आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा स्वाद अतिशय छान. माउथ फ्रेशनर म्हणून आपण त्यामध्ये इलायची, बडीशेप, ज्येष्ठमध, लहान मुलांना सर्दी खोकला झाला की ज्येष्ठमध आपण मधात चाटून देतो. अहो, सगळी औषधं यामध्ये आहेत मसाल्यामध्ये. तर गवती चहा, त्यांनी तुमचं वेट कमी होतं, पचन संस्था चांगली राहते, तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती वाढते, अशा अनेक पदार्थ याच्यामध्ये आहेत. तर हा चहा मसाला आपण तर नक्कीच बनवायचा आहे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.